श्री विघ्नहर कारखान्याचे चेअरमन मान्य श्री सत्यशीलदादा शेरकर यांच्या नेतृत्वाखाली श्री विघ्नहर कामगार युनियन आणि ऊस वाहतूक कंत्राटदार युनियनचा महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे यांना जाहीर पाठिंबा. आज मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी जुन्नर तालुक्यातील श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर सकाळी साडे अकरा वाजता श्री विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन मान्य श्री सत्यशीलदादा शेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विघ्नहर साखर कामगार युनियन आणि ऊस वाहतूक कंत्राटदार युनियनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व मित्र पक्ष महाआघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे यांना एकमुखी पाठिंबा देऊन मतदान करण्याचा निर्णय घेण्यात आला. याप्रसंगी विघ्नहर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर, श्री विघ्नहर साखर कामगार युनियनचे अध्यक्ष घनश्याम शेरकर, ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष उल्हास सहाने आदी मान्यवरांसह श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे कामगार, अधिकारी वर्ग आणि ऊस वाहतूक कंत्राटदार संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री विघ्नहर साखर कामगार युनियन आणि ऊस वाहतूक कंत्राटदार युनियनच्या वतीने मान्य श्री सत्यशीलदादा शेरकर यांच्या नेतृत्वाखाली महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करण्यात आला.
शंभर टक्के बा अमोल कोल्हेंना मतदान होणार आहे असं मी अध्यक्षांच्या वतीनं, त्याच्याबरोबर वाहतूकदार संघटनेचे अध्यक्ष आणि वाहतूकदारांच्या वतीनं मी असं त्यांना आश्वासन देतो का आमचं ठरलंय बुवा, बरोबर ना, आमचं ठरलंय आणि आम्ही मतदान करून देणार आहे. तर आपण सर्व मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.